संगमनेर तालुक्यातील झोळे गावात पडवीत झोपलेल्या एका 70 वर्षीय वृद्धासोबत अतिशय धक्कादायक घटना घडली. घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत साहेबराव भीमाजी उणवणे वयवर्ष 70 हे संगमनेर तालुक्यातील झोळे गावात राहत होते. ते नेहमीप्रमाणे कुटुंबासोबत रात्रीचं जेवण करून आपल्या घराच्या पडवीमध्ये रविवारी रात्री झोपले होते. घरातील सदस्य घरात झोपलेले. या दरम्यान अचानक मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांचा खून केला. दरम्यान सकाळी सुनबाई ही उठून घराबाहेर आली असता तिला आपले सासरे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसून आले. यानंतर सुनबाईंनी घाबरून मोठ्याने आरडाओरड केला. तिचा आवाज ऐकल्यानंतर मयत उणवणे यांचा मुलगा धावत आला. यानंतर या घटनेची माहिती संगमनेर तालुका पोलिसांना देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढमणे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी केली असता खुनासाठी वापरण्यात आलेली कोणतीही वस्तू आढळून आली नाही. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.